नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, हे एक्झोराचं प्लांट आहे आणि हे मी बुकेमधून लावलेलं होतं. बघा किती छान अशी वाढ त्याची झालेली आहे. मी झाड तर जगवलं, पण आता फुले येतात की नाही म्हणून मी त्यांना कोणकोणती खतं वापरली हे पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे झाड लावून 2 वर्ष झालेले आहेत आणि ह्या झाडाची वाढ हळूहळू होते. इथे बघा, ही जी मधली फांदी लावलेली आहे तीच आणि बाजूचे नवीन फुटवे आलेले होते. इथे बघा, जी पानं खराब झालेली आहेत ती पूर्णपणे पाने काढून घ्यायची. इथे बघा, झाडाच्या बाजूला मोगरा आहे, तो सुद्धा बुकेमधलाच होता, पण माझ्याकडे भरपूर मोगरे असल्यामुळे मी याला सेपरेट काही लावलं नाही आणि त्याची वाढसुद्धा छान झालेली नाही, पण ह्या झाडाची वाढ मस्त झालेली आहे. झाडाची छान वाढ होण्यासाठी सुरुवातीलाच मी शेणखत दिलेलं होतं आणि नंतर मी सरसोखली याचंसुद्धा लिक्विड बनवलेलं होतं, ते सुद्धा त्याला दिलेलं होतं. आणि इथे बघा, 15-15 दिवसांनी मी खतं देत असते. इथे बघा, मी गांडूळ खत घेतलेलं आहे आणि झाड छोटं असल्यामुळे थोडंसंच देणार आहे. जर तुमच्याकडे मोठं झाड असेल तर तुम्ही जास्त घेतलं तरीही चालेल, झाडाच्या आकारानुसार द्या. आपल्या झाडांना कधीही सकाळी किंवा संध्याकाळीच खतं द्यायची असतात, कारण आपण दुपारी वगैरे उन्हाच्या वेळी खतं दिले तर आपली झाडं करपू शकतात, त्याच्यामुळे सकाळीच खते द्या तुम्ही. आणि इथे बघा, खते देऊन झाल्यानंतर व्यवस्थित माती खालीवर करून घ्यायची, म्हणजे हवा खेळती राहते. आणि इथे बघा, 2च महिने झालेले आहेत आणि बघा फुलंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. बघा, कळ्यासुद्धा खूप मोठ्या झालेल्या आहेत. सुरुवातीचा लहान असताना तो व्हिडिओ मी बनवलेला नाही, फक्त इथे मोठे झालेले आहेत तेच तुम्हाला मी दाखवते. बघा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत आणि वाटणार पण नाही की हे बुकेमधले झाड आहे, असं वाटतं की नर्सरीतूनच आणलेलं आहे. तुमच्याकडे जर अशी कुठली झाडं असतील किंवा बुके वगैरे असतील तर फेकून न देता तुम्ही कोणत्या तरी कुंडीमध्ये लावा. ज्या कुंडीमध्ये झाडं असतील त्याच्यामध्ये नुसते रोवून दिले तरीसुद्धा जगतात, म्हणून नक्की लावून बघा, खूप छान असा रिझल्टसुद्धा येतो. इथे बघा, तुम्ही रिझल्टसुद्धा पाहू शकता आणि बघा किती छान अशी फुले आलेली आहेत. आणि इथे बघा, छोटासा फुटवासुद्धा नवीन यायला सुरुवात झालेली आहे आणि हा जो मधला भाग आहे तिथे सुद्धा आता काही दिवसांनी फुले येतील बघा. सुरुवातीलाच आपण जेव्हा झाडं लावतो तेव्हा सावलीमध्ये ठेवायची आणि जेव्हा झाडं जगलेली दिसतात तेव्हा आपण नंतर 2-3 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवायचे, म्हणजे छान अशी फुलेसुद्धा येतील. आणि व्यवस्थित पाणी घाला आणि खतसुद्धा वेळेवर द्या, म्हणजे छान अशी आपल्या झाडांना फुले येतील. इथे बघा, कधी वाटलंसुद्धा नव्हतं की हे झाड जगेल आणि एवढी छान फुले देईल. बघा किती छान वाटतं, मस्त आपण स्वतः काहीतरी लावलं आहे आणि त्याला फुले आलेले आहेत. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नवीनच बघत असतील तर तरीसुद्धा सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन.